श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्यासाठी आज खूप खूप भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार तुला पाहावयास मिळणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत जे काही खूप दुःख त्रास सहन करून झाला आहे, खूप काही शत्रूने तुला आजपर्यंत त्रास देऊन झाला आहे, म्हणूनच यापुढे नाही, यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस सुरू होणार आहेत. बाळा, तुझ्या जे मनात आहे तीच गोड बातमी तुला मिळणार आहे. म्हणून शांत राहा. जे काही तुला प्राप्त करायचे आहे ते शांत मनाने, आत्मविश्वासाने आणि संयमाने प्राप्त कर. मग पहा, तुझ्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही, कुठलाही त्रास तुला होणार नाही. तुमचा आमच्यावरती विश्वास आहे ना? मग जो माझ्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने पुढे टाकत राहतो त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही. म्हणूनच खचून जाऊ नको. कुठलेही नकारात्मक विचार मनात न ठेवता आत्मविश्वासाने, जिद्दीने प्रत्येक पाऊल पुढे टाकत राहा आणि मग पहा, तुला प्रत्येक कार्यामध्ये यश नाही मिळाले तर सांग, कारण अथक प्रयत्न केल्यानंतर प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे, यावरती विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या हातून आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. कारण ज्या क्षणी हा संदेश ऐकशील त्या क्षणी तू चिंतामुक्त होशील. म्हणूनच बाळा, वेळ निघून जायच्या आधी हा संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा खूप काही तुझ्यावरती वाईट वेळ येऊन गेली आहे, खूप काही दुःखाचे डोंगर तू जवळून पाहिले आहेस, पण आता कुठल्याही संकटांना तू सामना करण्यासाठी सक्षम असशील, कारण तुझ्यामध्ये असे काही बळ दिले आहे. कारण आजपर्यंत तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस, खूप काही दुःख सहन करूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. बाळा, याच गोष्टीवरती आम्ही खूप प्रसन्न आहोत. म्हणूनच हा संदेश पूर्णपणे शांत मनाने ऐक, कारण या संदेशामार्फत तुला जे काही संदेश संकेत प्राप्त होणार आहेत त्या संकेताद्वारे तुझे मन आनंदाने भरून जाणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या सर्व काही मनातील इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. स्वामी म्हणतात, ज्या शत्रूने तुला त्रास दिला, तुझा अपमान केला, तुझ्यावरती खूप काही टीका केल्या, तुला मनस्ताप दिला, आता नक्कीच सर्व काही हीच वेळ त्यांच्यावरती येणार आहे. तू फक्त निश्चिंत राहा, कारण जसे त्याचे कर्म आहे तसे त्याला त्याचे फळ हे मिळणारच. बाळा, तू फक्त तुझ्या आयुष्यामध्ये चांगले कर्म करत राहा, सकारात्मक विचार करत राहा. कोणाविषयी मनामध्ये तुझ्या राग, द्वेष, मत्सर ठेवू नको. नेहमी इतरांचा चांगला विचार करण्यास सुरुवात करा आणि मग पहा, ही चांगली सुरुवात सर्वप्रथम तुझ्या आयुष्यामध्येच होणार आहे. स्वामी म्हणतात, जो काही आमच्यावरती तुझा प्रचंड विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको, कारण तुझ्या हातून आता खूप काही चांगले कर्म, चांगले कार्य घडणार आहे. तू जी काही योजना तुझ्यासाठी, तुझ्या कुटुंबासाठी तुझ्या मनात आजपर्यंत ठेवून आहेस ती बाळा आता पूर्णत्वात जाण्याची वेळ जवळ आली आहे. फक्त योग्य वेळेची वाट पहा. स्वामी म्हणतात, तुला असे काही दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठीच आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. विश्वास आहे ना? मग हे सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठीच आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही प्रयत्न करूनही तुला प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचण्याचा प्रयत्न याच तुझ्या जवळच्याच लोकांनी, शत्रूने केला आहे आणि तुला खूप काही चांगल्या कार्यापासून वंचित ठेवले आहे. इच्छा असूनही तुला प्रत्येक कार्यामध्ये पुढाकार घेता आला नाही आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त झाले नाही. बाळा, इच्छा असूनही जे काही प्राप्त नाही झाले, यापुढे सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण आता ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी काम करत आहेत. हो बाळा, तू फक्त निश्चिंत राहा, त्यांची चिंता करू नको, कारण आम्ही सर्व काही पाहत आहोत. सर्वांचा हिशेब होणार आहे. सर्व चुकांची शिक्षा त्यांना मिळणार आहे. चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच मिळत असते. म्हणूनच आम्ही तुम्हाला वारंवार सांगत असतो की चांगले कर्म करा, चांगल्या कर्माचे फळ हे चांगले मिळणारच. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आता याच संदेशामधून तुला मिळणार आहेत. कारण तुझ्या चिंता, सर्व काही काळजी आता आमच्यावरती सोपव. सर्व काही तुझ्या मनातील शंकाचे आणि या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. कारण ही स्वामी माऊली सर्व काही तुला या संदेशामार्फत प्राप्त करून देणार आहे. तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठीच, तुला आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठीच तुझ्यासमोर हा संदेश आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आनंदी आणि तुम्हाला सुखी राहायचं असेल तर तुम्ही सकारात्मक विचार करायला सुरुवात करा आणि पहा, असेच तुम्ही तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार आकर्षित करत राहाल आणि तशाच काही शुभ आणि आनंदाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होईल. याचा अनुभव एकदा घेऊन तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते तेव्हा समजून जा, तुमच्या पाठीमागील सर्व काही पनवती, दुःख संपत चालले आहे आणि म्हणूनच हीच चांगल्या दिवसाची ही तुमच्या आयुष्यामध्ये सुरुवात होत आहे. कारण जेव्हा जेव्हा आपले प्रारब्ध वाईट असते, खराब असते, तेव्हा खूप काही संकटाचा सामना तुम्हाला करावा लागतो. खूप काही दुःख तुमच्या वाट्याला येत असते आणि खूप काही प्रयत्न करूनही तुम्हाला कुठल्याही कार्यामध्ये सहज यश प्राप्त होत नाही. तेव्हा बाळा, त्या क्षणी तुमच्याजवळ संयम असायला हवा, तुमचे मन शांत असायला हवे, कारण तो काळ तुमच्यासाठी संयमाचा ठरतो. कारण जेव्हा तुम्ही या सर्वांमधून बाहेर पडता, तुमचे वाईट कर्म तुम्ही भोगून झालेले असते, त्यानंतर जो काही येणारा काळ आहे, जे काही येणारे दिवस आहेत, ते तुमच्यासाठी खूप चमत्काराने, अद्भुत चमत्काराने भरलेले असतात. हो बाळा, म्हणूनच नेहमी चांगले कर्म करा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे तुम्हाला वारंवार चांगलेच मिळत राहणार.
स्वामी म्हणतात, बाळा, जर दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे, तू शांत मनाने जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तुझ्यासारखा भाग्यशाली बाळ कोणीच नाही. स्वामी म्हणतात, ज्या लोकांनी आजपर्यंत तुमचे मन दुखावले आहे पण तू मात्र त्यांना कधीही प्रतिकार केला नाही. खूप काही लोकांनी तुझा विश्वासघात केला आहे पण तू त्यांचा कधीही विश्वासघात केला नाही. तू तुझे कर्म चांगलेच करत राहिला आहेस. म्हणूनच बाळा, या सर्वांचे उत्तर मिळण्यासाठीच आणि तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठी, तुझ्या चांगल्या कर्माचे फळ देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, आता चमत्काराला तयार हो. आता त्या शत्रूंना सर्व काही त्यांच्या वाईट कर्माचा धडा मिळण्याची वेळ आली आहे, कारण सर्व काही वाईट कर्म त्यांच्यासमोर आता आले आहे. ते पछतावत आहेत. बाळा, हेच लोक काही दिवसानंतर तुझी येऊन माफी मागणार आहेत, कारण खूप काही त्रास तुला त्यांनी देऊन दूर राहून मजा तुझी पाहिली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता कितीही संकट येऊ देत, संकटांना घाबरायचे नाही, आत्मविश्वास गमावून माघार घ्यायचा नाही. जे काही कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि त्या कार्यामध्ये यश प्राप्त करून दाखव. ज्या ज्या लोकांनी तुला आजपर्यंत मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, आता वेळ आली आहे याच लोकांना सर्व काही कार्य करून दाखवण्याची वेळ आता आली आहे. हो बाळा, जे काही गमावले आहेस ते प्राप्त करण्याची हीच योग्य वेळ तुझ्यासमोर आली आहे. खूप सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. मग बाळा, वाट कसली पाहत आहेस? उठ आणि प्रत्येक कार्य जोमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने करायला घे. प्रत्येक कार्य करत असताना मनामध्ये सकारात्मक विचार ठेव, कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही प्रत्येक कृती करत असताना तुमचे विचार खूप महत्त्वाचे असतात. मग ते विचार जर सकारात्मक असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये तशाच खूप काही चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आणि हेच जर विचार तुम्ही नकारात्मक विचाराने कुठले कार्य करायला जाल तर तुम्हाला तसाच प्रतिसाद तुमच्या आयुष्यामध्ये मिळत राहतो आणि तशाच नकारात्मक कार्याने तुमचे सर्व काही कार्य बिघडले जाते. म्हणूनच आता चिंता करू नको, चिंता करण्याची गरज नाही. जे काही तुझे दुःख सर्व काही आम्ही पाहत आहोत, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आली आहे. आमचे दिव्य आशीर्वाद, प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. मग घाबरतो कोणाला?
या सर्व दुःखांना, चिंतेला, काळजीला ठणकावून सांग की जर माझ्या पाठीशी माझी स्वामी माऊली उभी आहे तर मला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता वैभवाचे, सुखाचे, आनंदाचे दिवस तुझ्या दारामध्ये येत आहेत. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये आता खूप मोठे मंगल कार्य घडणार आहे, ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत होता. स्वामी म्हणतात, आता सर्व काही चिंता आमच्या चरणावरती सोपवून मनसोक्त तुझे जीवन जगायला तू पुढे चालत राहा. तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी उभी आहे. चिंता करू नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.